नमस्कार मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळवा इथे आलेले आहोत. इथे जे उपक्रम चालू आहे, त्या उपक्रमामध्ये ग्रामीण भागातील, खेड्यातील मुलांच्या आणि मुलींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, विशेष प्राधान्य देण्यासाठी या सरांचे मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना मिळत असते. तर त्याबद्दल आपण माहिती विचारावं. तर आपलं नाव आणि आपण जो उपक्रम राबवत आहात त्याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी दिगंबर बापूराव जाधव, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळवा. आम्ही शाळेमध्ये मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक विशेष उपक्रम म्हणून स्वरचित कविता निर्मिती आणि सादरीकरण हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहे. मी स्वतः, मी आणि आमच्या शाळेच्या सहशिक्षिका श्रीमती दापके मॅडम, आमचे दोघांची पुस्तकं प्रकाशित आहेत. त्यानंतर शाळेचे सर्व शिक्षक वृंद आणि मुख्याध्यापक हे सुद्धा या विविध कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करत असतात. तर कविता हा एक असा विषय आहे की कविता निर्मिती करण्यासाठी परिस्थिती आणि प्रतिभा ह्या दोन गोष्टी महत्वाच्या असतात. प्रतिभेला जेव्हा परिस्थितीचा स्पर्श होतो, तेव्हा कवितेची निर्मिती होत असते. या अनुषंगाने मुलामधील काही गुण आम्ही या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या या दुसरी ते आठवीच्या वर्गातील बऱ्याच मुली या ठिकाणी कविता निर्मिती करत आहेत. आणि तुम्हाला सांगावंसं या ठिकाणी आनंद वाटतो की या मुलींनी नन्हे सितारे या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेच्या मुलीचा तृतीय क्रमांक मिळालेला आहे आणि बऱ्याच द्वितीय क्रमांक मिळालेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थिनी आमच्या आता या एक नवीन उपक्रमामध्ये सहभाग होत आहेत. तर याचा आम्हाला खूप आनंद आहे. या ठिकाणी बाळापूर असो, नांदेड असो, या ठिकाणी आमच्या मुलींनी कविता सादरीकरणाचे कार्यक्रम घेतलेले आहेत. माझा एक असा विश्वास आहे की शाळेतील बऱ्याच मुलांना येणाऱ्या काळात बऱ्याच या ठिकाणी साळवा या शाळेतील साहित्यिक तयार होतील. आणि विशेष म्हणजे दररोज आम्ही परिपाठामध्ये एक नवी कविता, वेगळ्या कवीची कविता घेत असतो. जवळपास 100 मुलांना ह्या कविता मुखोद्गत आहेत आणि ते त्या पद्धतीने सादरीकरण करत असतात. तर सर्व या कार्यक्रमामध्ये शाळेचे सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक, गावकरी यांचं सुद्धा छान प्रकारे सहकार्य मिळत आहे.
तर आपली कोणती विद्यार्थिनी आहे का की जी आपण कविता म्हणू शकेल?
आहेत. आता आमच्याकडे बऱ्याच विद्यार्थिनी आहेत की त्या स्वतः कविता तयार करतात आणि सादरीकरण सुद्धा करू शकतात. तर या ठिकाणी एका मुलीची आपण मुलाखत घ्यायला काही हरकत नाही. घ्या. श्रद्धा विष्णू करंडे नावाची मुलगी आहे, ती छान तिने सादरीकरण केलेले आहे. आणि ही जी आहे नांदेड या ठिकाणी झालेल्या साहित्य संमेलनामध्ये निमंत्रित कवी म्हणून होती. तसेच बाळापूर या ठिकाणी झालेल्या कवी संमेलनामध्ये ती निमंत्रित कवयित्री होती.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा विष्णू करंडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साळवा. मी इयत्ता आठवी मध्ये शिकत आहे. मी स्वरचित कविता सादर करत आहे. मला दिगंबर सर्व शिक्षक आणि दिगंबर जाधव सर, सुप्रिया दापके मॅडम हे सुद्धा सहकार्य करत आहात. मोरे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मोरे, गजेंद्र मोरे सर ते प्रेरणा देत आहेत.
मी स्वरचित
मी स्वरचित कविता सादरीकरण करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे बाबा. न न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न थकता कष्ट करतो, तो फक्त बापच असतो. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, माझ्या बाबापेक्षा मी श्रीमंत कुणी पाहिलेही नाही. आपल्या कष्टाची शिदोरी हसत खेळत आपल्या मुलांवर कुर्बान करतो, तो फक्त बापच असतो. धन्यवाद.
वा.
सादरीकरण केलेलं आहे. खूप असं अत्यंत सुंदर असं आणि मी या शिक्षकांचे पण आभार व्यक्त करतो की या ग्रामीण भागातील मुलांना, मुलींना त्यांच्या कलागुणांना वाव मिळत आहे. त्याबद्दल आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.